नमस्कार, मी वर्षा सर्वांचं स्वागत करते. तर आज मी बेसन पिठाचे लाडू बनवणार आहे. हे लाडू आपण पारंपरिक पद्धतीने बनवणार आहोत. तर यासाठी बघा, इथे मी हे बेसन पीठ घेणार आहे. बेसन पीठ मोजून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला साखरसुद्धा मोजून घ्यायची आहे. तर तुम्ही कप किंवा वाटीचं एक माप घेऊ शकता. इथे मी या वाटीने दोन वाटी एवढं बेसन पीठ घेतलं आहे. यामध्ये हळद टाकायची पाव चम्मच. हळद पावडर कलरसाठी टाकली आहे. आपण यामध्ये कोणताही फूड कलर वापरणार नाही. आता हे बेसन पीठ जे आहे ते थोडं थोडं पाणी टाकून थोडं असं मऊ मळून घ्यायचं आहे. अगदीच घट्ट नाही मळायचं हे. तर हे असं पीठ भिजवून घ्यायचं आहे. थोडासा तेलाचा किंवा तुपाचा हात घ्यायचा आणि छान असं हे एकजीव करून घ्यायचं आहे. मी इथे तूप टाकलं आहे थोडंसं. तर आपण हे छान असं मऊ पीठ मळून घेतलं आहे. आता आपण या लाडूसाठी जो पाक बनवणार आहे तो करायला ठेवूयात. पीठ साईडला ठेवून देते. आपण ज्या वाटीने बेसन पीठ घेतलं आहे त्याच वाटीने साखर मोजून घेणार आहे मी. आपण दोन वाटी बेसन पीठ घेतलं आहे. तर मी इथे समान प्रमाण घेणार आहे, कारण मला हे लाडू थोडेसे गोडच आवडतात. तुम्ही साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण हे लाडू ना म्हणजे गोडच छान लागतात.
तर आता या साखरमध्ये जेवढं बुडेल तेवढंच पाणी टाकायचं, म्हणजे साखर बुडेल इतपत पाणी टाकून घट्ट असा आपण पाक बनवून घेणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता आता हा पाक करायला ठेवून देणार आहोत. इकडे तेलही मी गरम करायला ठेवलं आहे. तर आता तुपाच्याच हाताने मी याच्या पुऱ्या बनवून घेणार आहे. तुम्ही लाटून सुद्धा घेऊ शकता, पण मी इथे असे हातावरच जाडसर अशा ह्या पुऱ्या बनवत आहे. तेल मस्त कडकडीत गरम करू द्या करून घ्यायचं आहे. नंतरच आपल्याला ह्या पुऱ्या त्यामध्ये तळायच्यात. अगदी कमी साहित्यामध्ये झटपट होणारे हे लाडू आहेत बघा. आणि तुम्ही अशा पद्धतीने एकदा नक्की करून बघा, खूप छान लागतात. तर बघा आपल्या ह्या सर्व पुऱ्या करून झाल्या आहेत. आता आपण तेल आणखीन थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. तेलही मस्त गरम झालेलं आहे बघा. आता आपण ह्या ज्या पुऱ्या आहेत त्या तळून घेणार आहोत. गोल्डन रंग येईपर्यंत ह्या पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. इकडे पाक सुद्धा छान असा तयार होत आलेला आहे. साखर विरघळली की हा मंद आचेवर ठेवायचा आहे. दोन्ही साईडने मस्त अशा तांबूस होईपर्यंत किंवा सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायच्या. पुऱ्या तळतायत तोवर इकडे मी हे वेलची घेतली आहे, ती आपण थोडीशी अशी वाटून घेणार आहोत. हे जे टरफल आहेत ते फेकून न देता मी चहामध्ये सुद्धा वापरते.
यामधलं फक्त बी घ्यायचं वेलचीमधलं आणि हे टरफलं आहेत ते आपण चहामध्ये टाकणार आहोत. यामध्ये थोडीशी साखरसुद्धा टाकू शकता तुम्ही. इकडे पुऱ्याकडेही लक्ष द्यायचं, नाहीतर जळू शकतात किंवा जास्तही तळू शकतात. तर ही वेलचीसुद्धा बारीक झाली आहे आणि पुऱ्या सुद्धा छान अशा तळल्या आहेत, त्या आपण काढून घेऊ. ह्या राहिलेल्या पण तळून घ्यायच्यात. पुऱ्याचा आकार तुम्ही कसाही घेऊ शकता, आपल्याला त्या बारीकच करायच्या आहेत. तर बघा ह्या सुद्धा तळून झाल्या आहेत पुऱ्या, काढून घेते. आता ह्या आधी तळलेल्या आपण मिक्सरवरती बारीक करणार आहोत. ह्या थोड्या थंड्या झाल्या आहेत म्हणून ह्या पण बारीक होईपर्यंत ह्या थोड्याशा थंड्या होतील. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. आता ह्या पुऱ्या सुद्धा बारीक करून घेते. आता यामध्ये आपण ही जी वेलची पूड करून घेतली होती ती टाकणार आहोत आणि हा जो पाक तयार करून घेतला आहे तो टाकायचा आहे. हे गरम असतानाच टाकायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा पाक यामध्ये. आपण हे थोडा वेळ असंच ठेवणार आहोत, म्हणजे पाक छान असा मुरला जाईल आणि नंतर मस्त लाडू वळता येतील याचे. अगदी पाच मिनिटं आपण हे ठेवणार आहोत. तर आता एक पाच मिनिटाच्या नंतर आपण पाहू शकतो छान असा पाक मुरला आहे. आता आपण याचे लाडू वळणार आहोत. थोडासा मी तुपाचा हात घेते परत, कारण हे हाताला चिकटणार नाही म्हणून. छोटे मोठ्या आकाराचे तुम्ही याचे लाडू वळू शकता. मस्त असे हे मोतीचूरच्या लाडूसारखे दिसत आहेत बघा. सर्व लाडू मी अशाच पद्धतीने वळून घेते. तर हे आपले बेसन लाडू तयार झाले आहेत. तुम्हाला कसे वाटले नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटणार आहोत आपण अशाच छानशा व्हिडिओमध्ये. तर मस्त झाले आहेत हे लाडू, अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवलेले आहेत, झटपट होतात आणि सर्वांना आवडतील असे हे लाडू होणार आहेत.